येत्या 2028 पर्यंत बुलेट ट्रेनचं काम पूर्ण होईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते आज मुंबईत बातमीदारांशी बोलत होते. मविआ सरकारनं हे काम थांबवलं होतं, मात्र महायुतीच्या सरकारनं या कामाला गती दिली आहे, असं ते म्हणाले.
2028 पर्यंत बुलेट ट्रेनचं काम त्या ठिकाणी होऊ शकतं आणि त्या पद्धतीनंच बुलेट ट्रेनचं काम चाललेलं आहे, अत्यंत वेगाने चाललेलं आहे. होपफुली 2028च्या शेवटपर्यंत हे काम पूर्ण होईल. ज्यावेळी उद्धवजींचं सरकार आलं होतं, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांनी निर्णय घेऊन बुलेट ट्रेनचं काम बंद पाडलं होतं. 2.5 वर्ष आपण मागे गेलो. त्यामुळे अशा प्रकारच्या निर्णयांमुळे गुजरातमध्ये बुलेट ट्रेनचं काम खूप पुढे गेलं, आपण मागे राहिलो. पण नवीन सरकार आल्यानंतर आम्ही तात्काळ सगळ्या मान्यता दिल्या, अतिशय वेगानं ते काम चालू केलं. गेल्या 2.5 वर्षात ते काम खूप वेगानं चाललेलं आहे आणि आम्ही आता जी नवीन टाईमलाईन आहे त्याच्यामध्ये ते काम पूर्ण करू.
राज्यातल्या पाकिस्तानी नागरिकांची ओळख पटवण्याचं काम पूर्ण झालं असून सर्व पाकिस्तानी नागरिक देशाबाहेर जातील हे बघितलं जाईल, असंही ते म्हणाले.
जे पाकिस्तानी नागरिक भारतातनं बाहेर गेले पाहिजे अशा सगळ्या नागरिकांना आयडेंटिफाय करण्यात आलं, संपर्क करण्यात आला, बाहेर जायला सांगण्यात आलं. त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे की ते कुठून जात आहेत, काय करतायत, त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे. त्यामुळे त्याची आकडेवारी आपल्याला पूर्ण सांगितली जाईल. पण कोणीही म्हणजे केंद्र सरकारने सांगितलेल्या कॅटेगरीत बसणारा कोणीही नागरिक असा नाही की जो आम्हाला सापडलेला नाही.
मासेमारीला कृषी दर्जा.